2009ची लोकसभा निवडणूक बारामती मतदारसंघातून भाजपच्या कांता नलावडे यांना पराभूत करून राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या. तेव्हा त्यांचं मताधिक्य होतं तब्बल 3,37,000. 2014च्या लोकसभा निवडणुकीत सुळे पुन्हा निवडून आल्या, मात्र त्यांचं हेच त्यावेळेस मताधिक्य होतं अवघ्या 70,000वर. सुळेंना त्यावेळी विजयासाठी बराच संघर्ष करावा लागला होता आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर. असं म्हटलं जातं की जानकर हे जर त्यावेळेस भाजपच्या चिन्हावर उभे असते तर त्याचवेळी सुळेंचा पराभव हा निश्चित झाला असता. पण 10 वर्षांपूर्वी भाजपचं अधुरं राहिलेलं हेच स्वप्न आता पूर्ण होण्याची शक्यता आहे, कारण महादेव जानकर हे पुन्हा एक वेळेस बारामतीमधून महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर जानकर यांनी महायुतीतच राहण्याचा निर्णय घेतलाय. जानकर यांना एक लोकसभेची जागा सोडली जाणार असल्याचं बोललं जाते आणि ही जागा म्हणजे बारामतीच असावी अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. आणि असं झालं तर यंदा पुन्हा एक वेळेस सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर अशी टफ फाईट होईल असे चिन्ह दिसून येत आहेत. तर पाहुयात नेमकी ही समीकरणं काय आहेत ते. महादेव जानकर यांना माढा मतदारसंघातून उमेदवारी देण्यासाठी शरद पवार इच्छुक होते. या मतदारसंघातील जातीय समीकरणांचा फायदा बारामती लोकसभेत सुप्रिया सुळेंना होणार होता, परंतु पवारांच्या या इराद्यांना देवेंद्र फडणवीसांनी आता सुरुंग लावलाय. महाविकास आघाडीकडे आकर्षित झालेले जानकर हे महायुतीमध्येच राहणार हे आता नक्की झाले. बारामती लोकसभा मतदारसंघात ओबीसी मतदार हा मोठ्या संख्येने आहे आणि जानकर हे धनगर समाजाचे आहेत. इंदापूर, बारामती, दौंड या मतदारसंघात धनगर समाजाची मोठी वोट बँक आहे आणि त्याचाच विचार करता महादेव जानकरांना भाजप इथून मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे अजित पवार हे आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना घड्याळ चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत, परंतु अजित पवार हे आता या मतदारसंघात एकटे पडलेत. अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांचा पुतण्या युगेंद्र हे सुप्रिया सुळेंच्या मदतीला आलेत आणि आता त्यांनी थेट प्रचारात सुद्धा सहभाग घेतलाय. त्यामुळे अजितदादांची आता कोंडी झाली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या भावनिक आव्हानाला मतदारांनी जर का साथ दिली तर सुनेत्रा पवारांचा पराभव होऊ शकतो अशी सुद्धा भीती एक प्रकारे अजितदादांना वाटते. एकंदरीत अशी परिस्थिती या मतदारसंघाची सध्या असताना जानकरांना उमेदवारी का असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे 2014च्या निवडणुकीत जानकर हे बारामतीच्या मैदानात उतरले होते आणि त्यांनी सुप्रिया सुळेंना जोरदार टक्कर दिली होती. त्यावेळी जानकर हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढले नव्हते, पण आता भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढल्यास ते जिंकून येतील असा विश्वास भाजपला आहे. तसंच अजित पवार हे सुद्धा त्यांना साथ देतील आणि याचा फायदा होऊ शकतो असं भाजपला वाटतं. याशिवाय या मतदारसंघात हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे हे थेट अजित पवारांना विरोध करतायत.
शिवतारेंनी तर थेट शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर हल्ला करायला सुद्धा सुरुवात केली आहे. या मतदारसंघातून अपक्ष लढण्याची भाषा शिवतारेंनी आता सुरू केली आहे. तर हर्षवर्धन पाटील यांनीही अजित पवार गटाकडून धमक्या येत असल्याचा आरोप केलाय आणि त्यांनी ही गोष्ट थेट फडणवीसांच्या कानावर सुद्धा घातली आहे. त्यामुळे महादेव जानकरांना उमेदवारी दिल्यास विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील हे दोघेही शांत बसतील, तसंच ओबीसी मतदार आणि इथल्या मराठा नेत्यांच्या जोरावर ही जागा निवडून येईल असं भाजपचं गणित आहे. त्यामुळेच बारामती मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार हे महादेव जानकर असतील असे राजकीय अंदाज आता बांधले जात आहेत. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत राहा letsupp marathi.